जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील 2 दिवसांपासून वीर धरणातून व उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आल्यानं भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे व व्यासनारायण झोपडपट्टीतील अनेक रहिवाशांना पुन्हा स्थलांतरित करण्याची परिस्थिती ओढावली आहे. पंढरपुरात भीमा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं शहरातील नदीकाठच्या परिसरात पुराची भीती व्यक्त केली जाते आहे. याच परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Praniti Shinde यांनी काल पंढरपुरात येऊन चंद्रभागा नदीकाठची पाहणी केली. प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती घेतली. खासदार Praniti Shinde या दगडी पूल परिसरात पाहणीसाठी गेल्या असता व्यासनारायण झोपडपट्टी व अंबिकानगर झोपडपट्टी परिसरास भेट न दिल्यानं तेथील रहिवाशांनी व भाजपचे शहर अध्यक्ष विक्रम शिरसट यांनी खासदार Praniti Shinde यांचा निषेध केला होता. आता विक्रम शिरसट यांनी केलेल्या निषेधाचा माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर व Congress शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी यांनी समाचार घेतला असून 10 वर्ष भाजपचे खासदार होते, कधी अशा प्रकारे पाहणीसाठी आले नाहीत याची आठवण करून दिली आहे.
पंढरपूरच्या भाजपची अशी अवस्था झालेली आहे, बेगाने शादीने अब्दुल्ला दिवाना. काल राज्याच्या नेत्या आणि सोलापूरच्या खासदार आमच्या सर्वांच्या नेत्या आदरणीय Praniti Shinde या पंढरपूर येथील पूरग्रस्त पाहणीसाठी भेट देण्यासाठी आले असताना काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टीका करून त्यांचा निषेध केलेला आहे. परंतु आपण ज्या पक्षाचं काम करता, ज्या पक्षासाठी आपण जीवाचं रान केलं, ते खासदारकीचे उमेदवार राम सातपुते इकडे फिरकलेसुद्धा नाहीत, याचं भानसुद्धा नाही. 10 वर्ष झालं आपण ह्या सोलापूर लोकसभेमध्ये भाजपाचे खासदार होते. पंढरपूरला अनेक वेळा पूर येऊन गेले, अनेक वेळा नैसर्गिक आपत्ती आली, परंतु त्या खासदारांनी डुंकूनसुद्धा बघितलेलं नाही. त्याचा कुठलाही विचार न करता आपण आपल्या तोंडाचा पट्टा चालू ठेवलेला दिसतोय. आपण आपली पार्श्वभूमी तपासून पाहावी आणि मगच खासदार Praniti Shinde यांच्यावर टीका करावी. आपण ज्या नेत्याचे काम करता तो नेता काल हार तुरे घेण्यास दंग होता आणि प्रणितीताई या पूरग्रस्ताच्या पाहणीसाठी दक्षिण सोलापूर, मंगळवेढा आणि पंढरपूरच्या नदीकाठी फिरत होत्या. हे चित्र या कार्यक्षम खासदार Praniti Shinde यांनी उभा केलेला आहे. याचाच कुठं जळफळाट होऊन आपण वैफल्यग्रस्त भावनेतून ही टीका टिप्पणी केलेली दिसून येत आहे. आपण आपल्या अंतर्मनाला विचारा की 10 वर्षात खासदारांनी किती वेळा पंढरपूरला भेट दिली आणि किती वेळा पूरग्रस्त नैसर्गिक आपत्ती ठिकाणी भेट दिली. आपण फक्त नामधारी खासदार म्हणून काम केलेलं आहे. हे कर्तव्यदक्ष खासदार इथं झाल्यामुळेच आपल्या पोटात दुखत आहे भाजपवाल्याच्या. आज प्रणितावर टीका करताना आपण आपलं सर्व पार्श्वभूमी तपासून पाहावी. जी नदीकडेला जी झोपडपट्टी होती आहे त्या भागाचे आपण 40 वर्ष झालं नगरसेवक म्हणून आपलं कुटुंब आपण काम करता, ती लोकं अजून तिथं नदीपात्रात राहतात कशी? सत्तेमध्ये आपण असताना सुद्धा त्यांचं पुनर्वसन का केलं नाही? हे पंढरपूरकराला पडलेला प्रश्न आहे. दरवेळेस पूर येणार आणि फ्लड लाईनच्या आतमध्ये असणाऱ्या झोपडपट्टीला झोपडपट्टी बसवतो कोण याचा एक गांभीर्याने विचार केला पाहिजे. जे अधिकारी ह्या झोपडपट्टीच्या ज्या पूर नियंत्रण रेषेच्या आतमध्ये झोपडपट्टी होती आहे बाहेर, त्यांच्यावर जी झोपडपट्टी होती त्यावर कारवाई का करत नाहीत? हे गौड बंगाल हे नगरपालिकेच्या आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्यात जाब विचारला पाहिजे प्रशासनाचा. विनाकारण प्रणिताईंनी जी भेट दिली, पाहणी केली आणि प्रांतांना सांगितलं यांच्या अन्नधान्याचा लागणारा सर्व खर्च हे स्वतः प्रणिताई करणार आहेत. जी लागेल ती मदत NDRFची टीम असेल आणि लागणाऱ्या सर्व साहित्याचा न्याहाणीसुद्धा खर्च प्रणिताई यांनी सांगितलं अधिकाऱ्यांनी मी करते, तुम्ही त्याची काळजी करू नका. एवढं मोठं मन असणाऱ्या खासदार या Praniti Shinde आहेत. विनाकारण त्यांच्यावर तुम्ही जे पोटशोळाने आरोप केलेले आहेत ते अत्यंत निंदनीय आणि चुकीचे आहेत. आपण आपलं अंतर्मन विचारा की आपण काय बोलला आणि आपण जो निषेध केलेला आहे अत्यंत आपला चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, याचा मी आपला पहिला निषेध करतो आणि आपल्या सर्व पार्टीचा निषेध करतो. तुमच्या असल्या वागण्यामुळंच 45,500 मताचा लीड हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने दिलेला आहे. इथं आजी माजी आमदार भाजपचं जीव तोडून काम करत होते, परंतु त्यांना ते जमलं नाही. लोकांनी तुम्हाला ओळखलं, तुमच्या खासदाराला ओळखलं की हे निष्क्रिय कसे आहेत, हे पंढरपूरची काळजी घेऊ शकत नाहीत, म्हणूनच त्यांनी तुम्हाला 45,500 मतं मायनस केलं.
देशाच्या नेत्या माननीय व खासदार प्रणितीताई शिंदे या काल पंढरपूर दौऱ्यावर अचानकपणे आल्या. त्यांना त्या अचानकपणे येण्यामागची त्यांची लोकभावनेची त्यांची जी तीव्र तळमळ आहे, लोकांची कामं करण्याची ती तळमळ आहे, त्या तळमळीसाठी त्या अचानकपणे आल्या. कारण त्यांना हवामान खात्याने दिलेला अंदाज, पावसाचं वाढतं प्रमाण पुणे भागातील, त्यामुळं आपल्या नदीत वाढणारा विसर्ग, हे सगळं बघता पुढील काळात पूर परिस्थिती निर्माण होऊ नये त्याची दखल घेण्यासाठी व त्याची माहिती घेण्यासाठी व त्याच्यावर उपाययोजना काय करता येतील याची माहिती घेण्यासाठी अधिकाऱ्यांसमवेत त्या काल नदीकाठ फिरायला गेल्या असताना हे जे काही कृत्य झालेलं म्हणजे भाजपच्या लोकांनी हे जे काही म्हणजे निषेध व्यक्त करणे वगैरे असे प्रकार केलेले आहेत, त्यांनी पहिला समजून घेतलं पाहिजे की ही काही कुठल्या भेटीगाठीचं स्वरूप नव्हतं, ते फक्त प्रशासकीय लोकांना घेऊन ते येणाऱ्या काळात पुराच्या संदर्भातील उपाययोजना करण्यासाठी ही पाहणी होती आणि तरीही त्यांनी जे सांगितलं आहे की बा इथं बायका होत्या, हे होत्या, तिथं ताई आल्या नाहीत, याची कुठलीही पूर्वकल्पना ताईंना दिलेली नव्हती व ताईंना याबाबतीत कसलीही माहिती नसताना विनाकारण राजकारण करण्यासाठी हा राजकीय स्टंट केलेला आहे. त्यामुळे लोक खूप जागृत आहेत, लोकांना सगळं माहिती आहे. त्यामुळे अशा प्रकारचे राजकीय स्टंट करून भाजपच्या काहीही हाती लागणार नाही.